नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे अधिवेशन गाजवणारे आमदार सुरेश धस यांची पाटोदा येथे धार्मिक कार्यक्रमास हजेरीची. बातमीचे प्रायोजक आहेत संत वामनभाऊ ट्रेडर्स. घर बांधायचं तर एकदा अवश्य भेट द्या. सविस्तर वृत्त असं आहे की आष्टी मतदारसंघातील लोकनायक आमदार सुरेश धस म्हणजे चौकोनी चिरा, एक अभ्यासू, वैचारिक प्रगल्भता असलेले आमदार म्हणून आमदार सुरेश धस यांची ओळख आहे. आमदार सुरेश धस यांनी महाराष्ट्र विधिमंडळात अधिवेशन गाजवून आमदार सुरेश धस हे तात्काळ मतदारसंघात पाटोदा येथील धार्मिक कार्यक्रमास उपस्थिती दाखवून 3 तास भजनात रंगले. पाटोदा येथे आदमापूर येथील संत बाळूमामा यांची पालखी आणि मेंढ्या गेल्या 5 दिवसांपासून मुक्कामी आहेत. भाविकांची गर्दी वाढतच आहे. संत बाळूमामांच्या नावानं चांगभलेचा जयघोष असलेल्या संत बाळूमामा पालखी सोहळा गुरुवारपासून पाटोद्यात दाखल झालेली आहे. या पालखी सोहळ्यात अधिवेशनातून थेट या धार्मिक कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. या ठिकाणी धनगरी ओव्या तसेच भजनात रंगून आमदार सुरेश धस यांनी आपलं धार्मिक अस्तित्व दाखवलं.
तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद बाळूमामांनी प्रस्थापित करावा आणि बाळूमामा ते 100% करतील एवढंच मला त्याची गॅरंटी आहे. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं मी आदरणीय आपल्या सर्वांचा आदरस्थान महाराज आणि आपलं ह्यांचं जेवढं युनिट असेल, कारण ही सेवा सोपी नाही हो. तुम्ही 7 दिवसात कंटाळता. अरे हे कधीपासून आहे, हे एवढे जे लोक आहेत, हे एवढा मोठा ताफा आहे, हे सगळं घेऊन चालणं हे ते काही एवढी सोपी गोष्ट नाही. आणि ही अद्भुत शक्ती आहे बाळूमामा, म्हणूनच हे सगळं चालू आहे. तेव्हा बाळूमामांच्या आशीर्वाद घ्यायला कुठेही नाही म्हणू नका. 100% आपल्या पाहुण्या रावळ्यांना सगळ्यांना फोन करून सांगा. पुढं कुठेही तुम्हाला सेवेची संधी मिळाली ह्या 20 युनिट पैकी एका कोणत्याही युनिट, तर त्या सेवेला तत्पर राहा. एवढाच सर्वांना संदेश द्या, एवढाच प्रार्थना आपल्या सर्वांच्या चरणी करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं बाळूमामांच्या या दिंडीला, या यात्रेला, या परंपरेला सर्वांच्या वतीनं मी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.